नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपला जो काही पीक विमा आहे तो मंजूर आहे का, आपला पीक विम्याचा स्टेटस काय आहे, आपल्या पीक विम्याची काय सद्यस्थिती आहे, त्या पीक विम्याचे कॅल्क्युलेशन झाले आहे काय, एल्ड प्लेस दाखवत आहे का, हे आपण पाहणार आहोत. तसेच आपल्या पॉलिसी स्टेटस हे आपण आपल्या मोबाईलवर देखील पाहता येणार आहे. तर यामध्ये आपण P M F B वायच्या पोर्टलवर देखील पाहू शकतो व तसेच आपल्या फोनमधील व्हॉट्सॲपवरून देखील आपण हा स्टेटस चेक करू शकतो. तर आपण आता आपल्या फोनमधील व्हॉट्सॲपवर हा पीक विम्याचा स्टेटस कसा चेक करायचा आहे हे पाहू. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला व्हॉट्सॲपवरून पीक विम्याचा स्टेटस पाहण्यासाठी मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सॲप नंबर दिला आहे, तो आपण आपल्या फोनमध्ये सेव्ह करा व यानंतर सेव्ह झाल्यावर आता आपल्याला व्हॉट्सॲपमध्ये या नंबरवर आल्यावर हाय पाठवायचे आहे. तर आता आपण पाहू शकता की आपण हाय पाठवल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन मेसेज आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला आपल्या पीक विम्याची जी काही पॉलिसी स्टेटस आहे हा जर चेक करायचा असेल तर हा एक नंबरचा ऑप्शन दाबा व आता आपल्याला इथे क्लेम स्टेटस पाहायचा आहे. त्यामुळे आपल्याला इथे खाली ऑप्शन दिला आहे सी ऑल ऑप्शन, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व येथे खाली क्लेम स्टेटस नावाचा एक ऑप्शन दिसत आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर मी येथे क्लेम स्टेटस या नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर पुन्हा एक मेसेज आला आहे की आपले जे काही क्लेमचा स्टेटस पाहायचा आहे त्या क्लेमचे वर्ष सिलेक्ट करा. तर मी इथे खरीप दोन हजार चोवीस सिलेक्ट करत आहे. आपल्याला ज्या काही वर्षाचे क्लेम स्टेटस हा चेक करायचा असेल तो येथे वर्ष सिलेक्ट करून घ्या व यानंतर आपल्याला खाली सिलेक्ट केल्यावरती सेंड नावाचा ऑप्शन दिसत आहे, यावरती क्लिक करायचे आहे. यानंतर आपलं जे काही सिलेक्ट केलेले वर्ष असेल यानुसार आपला जो काही application I D, payment date, claim status, amount, claim type व पेमेंट मोड हे सर्व काही ऑप्शन आपल्याला इथे आपण केलेल्या स्टेटसनुसार इथे दिसेल.
यानंतर आपल्याला खाली अजूनही काही सर्व्हिस पाहायच्या असतील तर आपण खाली येथे एक एस नावाचा ऑप्शन दिसत आहे, यावरती क्लिक करू शकता व यानंतर आपल्याला पुन्हा तो सर्व्हिसचा ऑप्शन दाखवण्यात येईल. तर आपण येथे आपल्याला अजूनही काही सर्व्हिसेस पाहायचे असतील जसे की पॉलिसी स्टेटस, तर आपण या पॉलिसी स्टेटसवर क्लिक केले तर आपण आपल्या विम्याची जी काही पॉलिसी आहे हे पाहू शकतो. यासाठी आपल्याला पुन्हा आपले जे काही पॉलिसी स्टेटस पाहण्यासाठी आपले जे काही वर्षाचे पॉलिसी स्टेटस पाहायचे आहे यावरती क्लिक करायचे आहे व सेंड या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या पद्धतीने आपण आपल्या पॉलिसीचा स्टेटसही पाहू शकतो व आपल्याला इथे खाली दाखवण्यात येईल. तर अशा प्रकारे आपण आपला जो काही पीक विमा आहे त्याचा हा जो काही स्टेटस आहे हा चेक करू शकतो. व अशाच नवीन नवीन माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.